अ, नमस्कार. आज आपण अ, yeola तालुक्यातील मानोरी या ठिकाणी आलो आहोत आणि इथले जे टरबूज उत्पादक शेतकरी आहे, खरं तर ते पारंपरिक कांदा उत्पादक शेतकरी होते, परंतु यावर्षी त्यांना आपण टरबूज सजेशन केलं होतं आणि काय त्यांचा नेमका अनुभव आहे अ, स्वतः आपण त्यांच्याकडून अ, अनुभव जाणून घेऊ. आज त्यांचा हार्वेस्टिंगचा पहिला दिवस आहे. अ, आज टरबूज प्लॉट दिला आहे, व्यापारी आले होते आणि आज हार्वेस्टिंग चालू आहे त्यांची. काय त्यांचा ह्या अ, जवळ सत्तर पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट आहे आता, काय त्यांचा अनुभव आहे हा सत्तर पंच्याहत्तर दिवसाचा, आपण त्यांच्याकडून स्वतः जाणून घेऊ. त्यांचं नाव, सगळी त्यांची माहिती आपण त्यांच्याकडे घेऊ. सांगा.
नमस्कार, माझं नाव शे शेखर बाळासाहेब बावधाने, राहणार मानोरी, मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ त्रेपन्न एकोणावीस एक्केचाळीस. आज मी सिंबा म्हणजे सिंबा या टरबुजाची लागवड केली आहे. शक्यतो आम्ही या प्लॉट म्हणजे टरबुजाच्या याच्यामध्ये आम्ही काही उतरत नसतो, पण आपले शेळके पाटील यांनी खूप आग्रह केला की आपण मार्ग आप त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकच नंबर असा प्लॉट करू बा असं.
हां.
मग त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही सिंबा या व्हरायटीची आज म्हणजे टरबुजाची लागण केलेली होती. आज बघू शकता त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकदम उत्कृष्ट असा प्लॉट आपण तयार केलेला आहे आणि योग्य वेळी त्यांचं मार्गदर्शन पण आपल्याला चांगल्या रीतीनं लाभलेलं आहे. तसेच साईज आपली जवळजवळ तीनपासून तर कमसे कम सात किलोपर्यंत आपण बघू शकता. आणि आपण अजून पण एवढं पण बघू शकता, आपलं हार्वेस्टिंग चालू असताना अजून आपलं जे क्षेत्र आहे एकदम असं हिरवगार राहिलेलं आहे आणि त्यांचं असे अनमोल असं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे. मी खूपच असं त्यांचं मनापासून आभारी आहे. आणि तसेच आता माझा जवळ तीस गुंठ्याचा प्लॉट आहे, पुढलेच माझा दोन एकराचा प्लॉट मी हमखास त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहे. आपल्याला एवढं सांगू इच्छितो.
या अ, दरवर्षी ते खरं तर कांदा पीक करत असतात आणि अ, त्याच्यामुळे अ, ते टरबूजाला एक तर पहिल्यांदा सुरुवात त्यांची आम्ही करू का न करू, अ, पहिलंच वर्ष आहे, आम्ही कसं करणार, परंतु ज्यांना ज्या सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत जी ट्रीटमेंट दिली, मग त्याच्यामध्ये अ, तुमचं Bayer, B S F, Syngenta, Valagro असेल, अ, क्रिस्टल असेल, विल्यूड असेल, या खास चांगल्या चांगल्या स्टँडर्ड कंपन्यांचे त्यांना स्प्रे असेल किंवा लिक्विड खतांचे जे आपण ग्रेड म्हणतो त्या लिक्विड ग्रेड ग्यारा, I C L यासारख्या कंपन्यांचे आपण लिक्विड ग्रेड दिल्या. त्याच्याबरोबर अ, झायटॉनिक हा सुद्धा एक प्रयोग आपण झायटॉनिक ॲपचा सुद्धा आपण प्रयोग त्या ठिकाणी वापरला. अ, दोन दोन त्या ठिकाणी ड्रिंचिंग केल्या, अ, मेगाफॉलच्या असेल, अ, त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या जे स्टँडर्ड नामवंत कंपन्या आहेत त्यांचं अ, पण त्या ठिकाणी थोडं मार्गदर्शन घेतलं आणि आपल्या सल्ल्याने त्यांनी पाहिजे तशा त्या प्रमाणात त्यांनी अ, स्वतः फवारण्या वगैरे करून घेतल्या, स्वतः ड्रिंचिंग केल्या. खरंच त्याचा त्यांना फायदा या ठिकाणी दिसला आणि आज हार्वेस्टिंग चालू आहे. कमीत कमी अ, तीन आणि जास्तीत जास्त सात ते आठपर्यंतसुद्धा आम्हाला या ठिकाणी प्लॉटमध्ये टरबूज दिसले. अ, बाकी पण शेतकरी आहे, गणेश भाऊ पण त्यांचे बंधू आहेत, त्यांनासुद्धा काय थोडासा अनुभव आहे ते सुद्धा सांगतील. काय वाटतं गणेश भाऊ?
नमस्कार, मी राहुल अवधाने आणि आज अ, आपल्या मालाची अ, हे चालू आहे, हार्वेस्टिंग चालू आहे. तर अ, आजच्या सद्यस्थितीला साडेतीन ते सात ते साडेसात किलोपर्यंत आपली मालाची साईज झालेली आहे. तर अ, आमचे मित्र Pandurang Shelke Patil यांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि उत्कृष्ट असं मार्गदर्शन आपल्याला प्लॉटसाठी केलेलं आहे.
धन्यवाद. नक्कीच त्यांचं पण आपण अ, बघितलं. अ, खरं तर या अशाच अ, तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल आहे अ, शेळके पाटील ॲग्रोन्से अ, किंवा Pandurang Shelke Patil या नावाने यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही अ, तिथे बाकी पण सक्सेस जे अ, शेतकरी आहेत त्यांचे आपण व्हिडिओ त्या ठिकाणी बघू शकता. आणि टरबूज असेल, कांदा असेल, इतर पिकांवरती आपण जे काही चांगलं काम करतो त्या सक्सेस शेतकऱ्यांचे आपण व्हिडिओ या पद्धतीने घेत असतो. अ, नक्कीच अ, श वावधने जे शेखर वावधने आहेत त्यांना शुभेच्छा आणि पुढील वर्षी नक्कीच त्यांना अजून टरबूजाचा प्लॉट त्यांचा वाढेल आणि याच पद्धतीने आपण मार्गदर्शन अजून त्यांना भरघोस उत्पन्न कसं करून देता येईल त्यासाठी पुढच्या काळात देखील आपण काम करू. धन्यवाद.